चाळीसगाव रोडवरील डीपी महामार्गावर पायी जात असणाऱ्या महिला चार्टर्ड अकाउंटच्या मोबाईल बळजबरीनं हिसकावून चोरट्यानं पळ काढण्याची घटना घडली. चाळीसगाव रोड पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी चक्र फिरवली. त्यांच्या तपासात विठ्ठल नगर प्लॉट नंबर एकशे त्र्याण्णव राहणाऱ्या याच भागातील डीपी रोडवरील मुसा चावी दुकानाच्या समोरच्या भागातून गुरुवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास पायी चालत होत्या. वादळाचं हे ठिकाण आहे. असं असताना चोरट्यानं संधी साधून महिलेचा मोबाईल स्कूल महिला आरडाओरड केली असता तोपर्यंत चोरटा पसार होण्यास यशस्वी ठरला. तसेच त्या महिलेच्या मोबाईलच्या कव्हरमध्ये महिलेचे आधार कार्ड देखील होते. या प्रकारानंतर रेखा पाटील यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात धाव घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी तपासाची चक्रे फिरवली व गोपनीय माहिती आधारावरती छोट्यांचं वर्णन करत संस्थेचा चोरटेचा शोध घेण्यासाठी पथकाला रवाना करण्यात आले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शहर नजीक असलेले बी एस एन एल कंपनीच्या टॉवरजवळ एका संशयित तरुण फिरताना आढळला. पोलिसांना पाहताच तरुणानं धूम ठोकली. यावर लक्ष येताच पाठलाग करत त्याच्या मुसक्या आवळल्या व पोलिसांची खाकी दाखवली. त्यानं मोबाईल चोरल्याची कबुली पोलिसांना दिली. चोरट्याचं नाव मोहम्मद मुस्तफा शब्बीर अहमद असून त्याच्याकडून पासष्ट हजारचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जीवन बोरसे व त्यांचे सहकारी हरिश्चंद्र पाटील, सुनील पाथरवट, अविनाश वाघ, विनोद पाठक, शोएब अधिक्षेप, सचिन पाटील, देवेंद्र तायडे, महिला पोलीस कर्मचारी कुसुंबा गावित यांनी कारवाई केली.
अ, नमस्कार. काल दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रारदार पोलीस स्टेशन येथे आले होते. त्यांचं नाव होतं रेखा प्रल्हादराव पाटील. यांचा मोबाईल हा चाळीसगाव चौफुलीपासून एका अनोळखी इसमाने खेचून चोरून नेलेला होता, बळजबरीने चोरून नेलेला होता. आणि त्यांनी आम्हाला पूर्ण वर्णन वगैरे आरोपी सांगितले. आम्ही त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आम्ही त्याचा शोध सुरू केला. स्थानिक नागरिक सतर्क आहेत, त्यांनी आम्हाला थोडी माहिती दिली का इथे इथे संशयित अ, माणूस आहे. आम्ही तात्काळ तिथं पोहोचलो बी एस एन एल टावरजवळ आणि तिथं आम्हाला पाहून, पोलीस गाडी पाहून तो मा इसम पळून जाऊ लागला. त्याला पाठलाग करून आम्ही ताब्यात घेतलं आणि ते झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून जो चोरीस गेलेला आहे मोबाईल तो मिळून आला. त्याच्या पाठीमागे फिर्यादीचा आधार कार्डसुद्धा आम्हाला मिळून आलं. त्यावरून आमची खात्री पटली की सदर मोबाईल हा चोरीचा आहे. सदर आरोपीस त्याबाबत विचारलं असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शबीर अन्सारी, वय पंचवीस वर्ष, राहणार शंभर फूट रोड, धुळे. आणि त्याला आम्ही गुन्ह्यात दाखल करण्यात अटक केलेली आहे आणि आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करत आहोत. आमचं आ- नागरिकांना आवाहन आहे अ, धुळे पोलिसांतर्फे की कोणत्याही गुन्ह्याची माहिती तुम्हाला मिळाली, कोणत्याही संशयित इसमाविषयी माहिती मिळाली, तात्काळ पोलिसांना संपर्क साधा. त्यामुळे लवकरात लवकर गुन्हे उघडकीस येण्यात मदत होईल. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.